पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील कुरंझे गावातील दुमारपाडा या ठिकाणी 16 सप्टेंबरला एक धक्कादायक प्रकार घडला होता. त्या गावामध्ये पोलिसांनी ग्रामस्थांना मारहाण केली आहे. ह्या संदर्भामध्ये News Police Reporter या चॅनलवरती आपण एक न्यूज टाकली होती. त्यामध्ये ग्रामस्थांनी असे सांगितले होते का आम्हाला पोलिसांनी आम्हाला मारहाण केली आहे. त्या संदर्भामध्येच आज आपण पालघर येथे आलेलो आहोत. ह्या संदर्भामध्ये पोलीस अधीक्षक यतिश देशमुख यांच्याशी आपण या घटनेबद्दल मुलाखत घेतलेली आहे. त्यांनी काय सांगितलेले आहे ते आपण पाहूयात. विक्रमगड तालुक्यातील कुरंझे येथील दुमारपाडा या ठिकाणी 16 तारखेला जे प्रकरण घडलं होतं त्या संदर्भात सर माहिती हवी आहे. त्या ठिकाणी असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे का गाडी फसली होती, पण पोलिसांचं असं म्हणणं आहे का गाडी अडवली होती. त्या संदर्भात काय बोलणार सर?
दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी विक्रमगड पोलीस स्टेशन अंतर्गत कुर्झे या गावामधील धुमाडपाडा या गावामध्ये खावडा प्रोजेक्टच्या सबस्टेशनचे जे काम सुरू आहे त्या दिशेने जाणारे काही वाहनं अडवल्याची आम्हाला तक्रार प्राप्त झाली. तक्रार प्राप्त होताच त्वरित API गोळे जे पोलीस स्टेशन इन्चार्ज आहेत विक्रमगड पोलीस स्टेशनचे, त्यांच्यासोबत इतर स्टाफ असे 10 लोकं मिळून त्वरित घटनास्थळी रवाना झाले. तिथे जाऊन गावकऱ्यांना समजून सांगत असताना त्यातील काही एक 15 ते 20 गावकऱ्यांनी आपल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर धक्काबुक्की करून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्या धक्काबुक्कीच्या घटनेमध्ये 3 आरोपी आपण स्पॉटवरच ताब्यात घेतले. त्या 3 आरोपींना पोलीस स्टेशनमध्ये आपण गाडीत बसून घेऊन येत असताना त्यातील काही व्हिडिओही व्हायरल झाले होते व पोलीस स्टेशनला संध्याकाळी उशिरापर्यंत आपल्याला सरकारी कर्मचाऱ्यांवर हल्ला व जमाव <clears throat> दंगा असे गुन्हे दाखल झाले. त्या एक गुन्ह्यामध्ये 3 आरोपी अटक झाले आणि एक महिला आरोपी यांना आपण नोटीस देऊन सोडण्यात आलं. याच्यात कुठल्याही महिला आरोपीला अटक केलेली नाही आहे आणि जी काही घटना झाली त्यात आपण व्हिडिओजमध्ये पण बघू शकता. आणि एकंदरीत त्या गावामध्ये ही अशी तिसरी घटना आहे की याचा तिसरा गुन्हा झाला आहे. पहिल्या 2 गुन्ह्यांमध्ये आपण नोटीस देऊन सर्व आरोपींना नोटीस दिलेली होती आणि तिसऱ्या घटनेमध्येही पुन्हा रिपिटेशन झाल्यामुळं ते जे ज्यांच्यावर ऑलरेडी 2 गुन्हे दाखल होते आणि ज्यांनी परत तिसरा गुन्हा केला त्या 3 आरोपींना आपण अटक केलेली.
सर, बघायला गेलं तर रूढी परंपरेचा विषय काहीतरी आहे, त्याबद्दल काय बोलणार आहेत?
तो रूढी परंपरा असं एक विविध अर्ज प्राप्त होत असतात पोलीस स्टेशन तसेच SP office, collector office किंवा न्यायालयांनाही काही अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर ते रूढी परंपरेच्या त्यांच्याच म्हणण्यानुसार की तिथं कुठलाही कायदा, कुठलंही संविधान किंवा कुठलंही तिथं लागू नाही.
की पूर्णपणे ग्रामसभेला सर्वपणे सर्वस्वी अधिकार असेल असं त्यांचं म्हणणं आहे आणि तिथं कुठलेही काही असेल तर ग्रामसभेच्या परवानगीशिवाय असं झालं नाही पाहिजे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं असतं, जे की चुकीचं आहे. त्यामध्ये आमचं असं स्पष्ट धारणा आहे की जे काही पेसा अंतर्गत ग्रामपंचायतला जे राईट्स दिलेले आहेत त्या राईट व्यतिरिक्त बाकी सरकारी कायदे नियम सर्वपणे त्यांना लागू आहेत. कोणीतरी त्यांना भरकटवण्याचा प्रयत्न करते त्या तरुणांना आणि त्या तरुणांचंही आयुष्य त्यातून बरबाद किंवा नुकसान होण्याचा कोणीतरी जाणीवपूर्वक प्रयत्न करते आपल्या काहीतरी वेस्टेड इंटरेस्टने. तर माझंही गावकऱ्यांना व तरुणांना असा सल्ला आहे की जे कोणी असे तुम्हाला भडकवत आहेत हे रूढी परंपरा किंवा बाकी अशा गोष्टींच्या नावाने, त्यांच्यापासून सावध राहा, कायदा समजून घ्या, संविधान समजून घ्या आणि जे काही आपल्या अधिकारांमध्ये कायद्यात राहून आपण आपलं जे काही म्हणणं किंवा आपल्या विविध मागण्या ते कायदेशीर आपण मांडावे असं माझं त्यांना आव्हान आहे.
सर, अजून असं पण आहे का तिथे गेल्यानंतर ग्रामस्थ बोलतात पोलिसांनी आम्हाला मारलं, पोलीस बोलतात आमच्यावर ग्रामस्थांनी हे केलं, त्याबद्दल?
आपण जर त्या दिवशीची इन्स्टन्स बघितली तर 10 पोलीस जाऊन पूर्ण गावात जाऊन गावकऱ्यांना मारणं हे कुठलंही शुद्धीत असलेले पोलीस करणार नाही, हे असं माझं ठाम मत आहे आणि पूर्णपणे खोटं आहे की याच्यात अशी काही कुठली घटना झालेली नाही. 5 ते 10 पोलीस जाऊन गावात जाऊन हल्ला करणे हे आपण कोणालाही संयुक्तिक वाटत नाही. तर माझं त्याबद्दल असं स्पष्ट सगळ्यांना सांगणं आहे की अशी कुठलीही घटना घडलेली नाही. आरोपींची आपण पार्श्वभूमी बघितली तर याआधीही त्यांच्यावर राईटसारखे गुन्हे दाखल आहेत आणि पुन्हा पुन्हा तेच गुन्हे घडत होते, त्यामुळे आम्हाला ती कारवाई करावी लागली.
सर, तो प्रोजेक्ट येत आहे, मग त्याच्यानंतर परत असं झालं तर तुमचं नियोजन काय असणार आहे पुढे?
प्रोजेक्ट हा जो काही सर्व नियम आणि व्यवस्थित सर्व पालन करूनच आत्तापर्यंत त्याचं काम सुरू आहे. त्याबद्दल जर कोणाला काही अडथळे असतील, अडचण असतील तर आपलं म्हणणं मांडण्यासाठी वेगवेगळ्या फोरम आहेत, वेगवेगळे ठिकाण आहेत, त्या ठिकाणी आपण त्या कायदेशीर मार्गाने जाऊन आपले म्हणणे मांडावे आणि आपण कायद्याच्या चौकटीत राहून जर कुठलेही आपली मागणी मांडली, कुठले आंदोलन केले तर ते त्यात आमचा काही जास्त रोल येत नाही.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.